समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नागपंचमी हा श्रावणातील सर्वात महत्त्वाचा सण आहे आणि तो श्रावणात पहिल्यांदाच आलेला असतो. ह्या वर्षी नागपंचमी हा सण शुक्रवार 9 ऑगस्ट 2024 या दिवशी आलेला आहे. नागपंचमी हा सण पंचमीला का साजरा केला जातो, नागांचे महत्त्व आपल्या जीवनामध्ये काय आहे याच्याबद्दलची कथा आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिली. नागांची पूजा का करावी हेही आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं. आज आपण नागांची पूजा कशी करावी, कोणते मंत्र म्हणावेत, कोणता नैवेद्य दाखवावा हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जर आपल्या घराजवळ कुठं वारूळ असेल तर आपण वारुळाला जावे. तिथे दूध, फुटाणे, फुलं, खडीसाखर यांचा हे अर्पण करावे. जर आपल्या घरापाशी कुठं वारूळ नसेल तर आपण नागांची पूजा घरच्या घरी कशी करावी किंवा नागपंचमी घरच्या घरी कशी साजरी करावी हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर पूजा कशी करायची आहे, नागनरसोबाचं चित्र आपल्याला बाजारात कुठेही मिळतं, ते घेऊन यायचं आहे आणि ते एका भिंतीवरती लावायचं आहे. त्या चित्रामध्ये नागनरसोबा, नरसिंह सरस्वती आणि जीवितका यांचे चित्र असतं, त्यांचीही पूजा आपण करणार आहोत. त्या नागनरसोबाच्या चित्राला आपण दुर्वांची आणि आघाड्याची माळ घालणार आहोत. ती माळ कशी बनवायची तर 3 दुर्वा घ्यायच्या आणि एक आघाड्याचं पान घ्यायचं आणि त्याची गाठ मारायची. अशा 7 गाठी ह्याची माळ बनवायची किंवा 5 गाठी किंवा 9 गाठी, 12 गाठी, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढ्या गाठींची ती माळ बनवायची आहे आणि ती माळ त्या चित्राला घालायची आहे. काही घरामध्ये नागांची पूजा ही चित्र काढून केली जाते, म्हणजे एका पाटावरती नाग नागिन त्याची 2 पिल्ले तांदळाने काढले जाते, त्याला हळदी कुंकू वाहिलं जातं, आगाडा वा हराळी हे वाहिलं जातं, अशी पूजा केली जाते. तर काही ठिकाणी मातीची मूर्ती आणून नागांची त्याचीही पूजा केली जाते, त्यालाही हळदी कुंकू नैवेद्य दाखवला जातो. अशी ही पूजा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तुमच्याकडे ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि नैवेद्य कोणता दाखवायचा आहे तर या नागनरसोबाला किंवा नागाच्या मूर्तीला आपल्याला दूध, खडीसाखर आणि फुटाणे यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपण ज्वारींच्या लाह्यांचीही माळ घालू शकता किंवा शेंगदाण्यांनी बनवलेली ही माळ घालू शकता. असं हे नागांच्या पूजेचं सगळे अशी मांडणी केली जाते. त्याचप्रमाणे अष्टनाग आहेत, त्यामध्ये अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, कर्काटक, शंख, तष्टक आणि कालिया असं हे नागांचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातला वासुकी हा नाग महादेवांच्या गळ्यामध्ये असतो आणि त्याला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे नागांना शेतकऱ्याचा मित्र मानला जातो, कारण शेतकऱ्यांना नागांची खूप मदत होते. जे पिकाची नासाडी करतात त्यांना नाग गिळून टाकतात किंवा तो नासाडी होऊ देत नाही, म्हणून शेतकऱ्यांसाठीही नाग खूप महत्त्वाचा असतो. म्हणून या दिवशी सर्वांनी नागाची पूजा केली पाहिजे. त्याचप्रमाणे ज्यांना कालसर्पयोग आपल्या पत्रिकेमध्ये आहे त्यांनीही नागपंचमीला नागांची पूजा केली तर तो कमी होतो. अशी ही नागाची पूजा आपल्याला करायची आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.